आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी काळ भैरवनाथ केसरी मैदानातील फायनलचा फेरा पळून आला. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, जी गाडी पहिली फॉल झाली त्या गाडीला या ठिकाणी सातवा क्रमांक देण्यात आलेला आहे. ती पहिली गाडी आहे तास क्रमांक तीन मधून पहिली गाडी वृंदावन फार्म हाऊस रायगाव या गाडीचा आजच्या काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील सातवा क्रमांक आलेला आहे. सुंदर अशी गाडी पाली सतीश शेठ मदने राजापूर, राजापूरकरांचा कॅप्टन आणि तेजोलीला रायगावकरांचा माणिक पळाला. ते भव्य दिव्य अशा काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं शिस्तबद्ध मैदान, कुठल्याही गाडी मालकावरती अन्याय केला नाही असं लोणंदकरांचं मैदान पारदर्शक मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, ती सुद्धा गाडी या ठिकाणी फॉल झाली म्हणून त्या गाडीचा सहावा क्रमांक देण्यात आला. ती गाडी आहे तास क्रमांक सात मधून पली गाडी पैलवान सुनीबया करचे फलटण, भैया गोसावी महादेवनगर आणि जे हनुमान बसन्न भोल्या फॅन्स क्लब बेलवाडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या गाडीमध्ये सामन्या या ठिकाणी सहाव्या सेमीमध्ये सामना झाला, दोघांनी संगनमत केला आणि फायनलला गाडी पाहिली. जे हनुमान प्रसन्न भोल्या नऊ हजार नऊ फॅन्स क्लब बेलवाली सायनाथ हिवाळे संभाजीनगर यांचा भोल्या पाला आणि तुझला तुफान बावड्या फॅन्स क्लब गोरे बुद्रुक यांचा बुलेट पाला. आणि दुसरी जी गाडी पाली नाही ती गाडी आहे कुमारी सायली संतोष मोडक वडके, ओमकार लोळे आप्पा पाटे यांचा मुंगळा, भोल्या बुलट मुंगळा आणि बोल्याचा पैरकरी हे आजच्या भव्य दिव्य अशा काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असा शिस्तबद्ध यात्रेचं मैदान संपन्न झालं आणि यात्रेच्या मैदानात कुठल्या बैलगाडी मालकावरती अन्याय झाला नाही असं लोणंदकरांचं मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार मधून पाली गाडी कुमारी शार्वी अजित चव्हाण विहान सुशांतगिरी दहेगाव साखरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाली विहान सुशांतगिरी दहेगाव शाहरुख पठाण साखरवाडी यांचा या ठिकाणी मथुर पाला आणि तिथला त्रिशा शंकर विरकरवाडी सुरेश शेठ पिसाळ विरकरवाडी यांचा या ठिकाणी गरुडा पाला. गरुडा आणि मथुर आजच्या काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असा शिस्तबद्ध मैदान काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन मधून पाली गाडी संत मानवा प्रसन्न शशिकांत भैया शेळके पाटील लोणंद यांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि सुंदर अशी गाडी तास क्रमांक दोन वरती पाली कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडके, गोरक्षक पंडितदादा मोडक वडके यांचा भारत केसरी किताबाचा बैजा पाला आणि त्याच्या जोडीला धीरज शेठ पाटील पाचोरा, संदीप ड्रायव्हर निरा यांचा या ठिकाणी गावठी दादू पाला. दादू आणि बैजा आजच्या काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं शिस्तबद्ध सुंदर असं मैदान संपन्न झालं तीन गाड्यांमध्ये अटी तटीची लढत झाली. आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सहा मधून पाली गाडी स्वर्गीय मल्हार फॅन्स क्लब पाडेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला. सुंदर असे गाडी पाली कुमारी शिवन्या अजित सेठ बनकर, अभिषेठ केंद्रे, अक्षय शेठ केंद्रे, स्वर्गीय मल्हार फॅन्स क्लब पाडेगाव यांचा या ठिकाणी मार्तंड पाला आणि त्या जोडीला पैलवान निखिल शेठ काळजे रावेतगाव बैलगाडा संघटना यांचा शंभू पाला. शंभू आणि मार्तंड आजच्या काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. आणि शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी दोन गाड्यांमध्ये अटी तटीची लढत झाली. पड्याल्याकडे होते गणेश ड्रायव्हर आणि आड्याल्याकडे होते विठ्ठल ड्रायव्हर. दोघांच्यात काटा किर लढत झाली. असं काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक मधून पाली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला. सुंदर असे गाडी पाली विठ्ठलाना बोध, बोधकरांचा तेजा पाला आणि तेजला वाळुंजकरांचा रणमसीन राजा पाला. राजा आणि तेजा आजच्या भव्य दिव्य अशा काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये बऱ्याच दिवसानं मालकासाठी पळाला आणि आज या ठिकाणी एक नंबर केला. अशी सुंदर अशी गाडी तास क्रमांक पाच वरती पाहिली गाडी सागर सेठ भांडे भोंगवली, रावल्या ग्रुप भोंगवली आणि स्वातीताई भांडे भोंगवली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाली गाडा मालकीन स्वातीताई भांडे रावल्या ग्रुप भोंगवली यांचा या ठिकाणी रावल्या पाला आणि त्या जोडीला bullet group Donje, Shambhu dollar fans club Donje यांचा या ठिकाणी बुलट पाला. बुलट आणि रावल्या आजच्या काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी एक नंबरसाठी मानकरी ठरवली गणेश ड्रायव्हर धांगवडीकरांनी, ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.